काय हो, काय वाजून राहिलं ते? कोणी येणार आहे का?
अव तुम्हाला माहित बी नाही काय कोण येणार आहे तर? अव आपल्या गावात अजितदादा येणार आहे, अजितदादा.
अजितदादा तोच ना ज्यांना बायांसाठी 1500 रुपयावाली लाडकी बहीण योजना सुरू केली ते?
मग नाही तर काय. अव अजितदादा आपल्याशी बोलायला येणार आहे अन साऱ्या योजनांची माहिती बी देणार आहे.
होय का, खरंच?
मग नाही तर काय, जनसन्मान यात्रा घेऊन येत आहे 8 तारखेले.
असं आहे का ते?
मी जाणार आहे यात्रामध्ये. मी काय म्हणतो, चला ना तुम्ही माझ्यासोबत. चला, मी तर चालली.
अव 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 थांब ना व, मी बी येतो ना. गावातल्या सगळ्यांना सांगतो, सगळ्यांना घेऊन जाऊ आपण.